नमो बुद्धाय. आज आपण ऐकणार आहोत आलवक सुत्तामधली सत्यकथा. एका दाट आणि रहस्यमय जंगलाच्या आत एक ओसाड आणि भयानक घर होते, ज्यामुळे लोक फार घाबरायचे. त्या घराजवळ कोणीही त्या जंगलामध्ये जात नसे, कारण तेथे राहत होता एक भयंकर महाशक्तिशाली क्रोधी यक्ष. त्याचे नाव होते आलवक. त्याच्या क्रूरतेच्या गोष्टी दूरपर्यंत पसरल्या होत्या. त्याचवेळी भगवान बुद्ध धम्मयात्रा त्या जंगलातून करत होते. भगवान बुद्ध त्या जंगलातून जात असताना त्यांना असं वाटले की विश्रांतीसाठी आपण त्या घरात थांबू. भगवान बुद्ध त्या घरात एका कोपऱ्यात बसून ध्यान लावले आणि शांतपणे समाधीत लीन झाले. थोड्या वेळाने आलवक तिथे आला. त्याने पाहिले कोणी आपल्या घरात प्रवेश केला आहे. तो रागाने म्हणाला, अरे संन्याशा, हे माझं घर आहे, इथून लगेच बाहेर निघून जा. भगवान बुद्धांनी अत्यंत शांततेने आणि विनम्रतेने त्यांचे म्हणणे मान्य केले आणि बाहेर गेले. लगेच पुन्हा आलवक यक्ष म्हणाला, आता पुन्हा आत ये. भगवान बुद्ध पुन्हा शांतपणे आत आले. असे त्याने 2-3 वेळेस घरात ये बाहेर जा, घरात ये बाहेर जा असे केले. पण चौथ्यांदा जेव्हा त्याने पुन्हा बाहेर जाण्यासाठी सांगितले तेव्हा शांतपणे भगवान बुद्ध म्हणाले, आता मी जाणार नाही, जे करायचे ते कर. हे ऐकून तो आलवक यक्ष थक्क झाला. त्याला वाटले की हा संन्याशी आपल्याला घाबरत नाही. त्याने विचार केला की या संन्याशाची आपण परीक्षा घ्यावी. आलवक म्हणाला, मी तुला प्रश्न विचारतो, जर तू उत्तर दिले नाही तर मी तुला वेडा करीन, तुझे हृदय फाडून टाकीन, तुला गंगा नदीच्या पलीकडे फेकून देईन. तेव्हा भगवान बुद्ध शांतपणे म्हणाले, हे आयुष्यमान आलवक, तू तर काय, या संसारात असा कोणीही नाही जो असे करू शकेल. तरी तुला जे विचारायचे आहे ते विचार. आता आलवक प्रश्न विचारू लागला, या संसारात सर्वात उत्तम धन कोणते? सर्वात मोठे सुख कशातून मिळते? रसामध्ये सर्वात मधुर रस कोणता? आणि सर्वात उत्तम जीवन कोणते? भगवान बुद्ध म्हणाले, श्रद्धा हे सर्वात मोठं धन आहे, धर्माचं आचरण सर्वात मोठे सुख आहे, सत्य हा सर्वात मधुर रस आहे आणि ज्ञानयुक्त जीवन हेच श्रेष्ठ जीवन आहे. ही उत्तरे ऐकून त्या यक्षाच्या मनात बदल झाला. त्याच्या डोळ्यातल्या क्रोधाऐवजी जिज्ञासा आणि श्रद्धा दिसू लागली. असे वाटले की जणू भगवान बुद्धाच्या करुणामयी वाणीने त्यांचे अंतर्मनातील अंधकार दूर झाला. तो आणखी प्रश्न विचारत गेला आणि भगवान बुद्ध शांतपणे उत्तर देत राहिले. अखेरीस भगवान बुद्धांनी त्याला जीवनाचे 4 महत्त्वाचे नियम सांगितले. एका गृहस्थासाठी 4 गुण अनिवार्य आहे: सत्य, धर्म, धैर्य आणि त्याग. जो या गुण आपल्या जीवनात धारण करतो तो या जीवनातही सुखी राहतो आणि मृत्यूनंतर भटकत नाही. भगवान बुद्धांच्या या पवित्र वचनांनी आलवकाचे हृदय पूर्णपणे बदलले. त्याचा कठोरपणा, अहंकार आणि क्रोध वितळून गेला. तो भगवान बुद्धाच्या चरणी पडला आणि भावुक होऊन म्हणाला, भगवान, आता मी तुमचा अनुयायी बनून नगर नगर, ग्राम ग्राम धर्माचा प्रचार करीन. अशा प्रकारे एक क्रूर यक्ष भगवान बुद्धाच्या करुणा आणि ज्ञानाच्या प्रभावाने बदलून एक विनम्र आणि समर्पित अनुयायी बनला. आलवकाची ही कथा आपल्याला शिकवते की कितीही अहंकारी, क्रोधी किंवा हिंसक व्यक्ती का असेना, योग्य मार्गदर्शन आणि करुणेच्या स्पर्शाने त्याचे जीवन बदलू शकते. हाच भगवान बुद्धाचा खरा संदेश आहे. अत्तदीप भव, आपला दीपक स्वतः बना आणि इतरांच्या जीवनालाही प्रकाश द्या. नमो बुद्धाय.